आणि आता क्रीडा वृत्त. सुरुवातीला क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात रांची इथे खेळल्या जात असलेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेपुढे तीनशे पन्नास धावांचं आव्हान ठेवलं आहे. भारतीय फलंदाज रोहित शर्मानं आज नवीन विक्रम नोंदवला. एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक तीनशे बावन्न षटकार ठोकत त्याने शाहिद आफ्रिदीचा विक्रम मोडीत काढल्यामुळे रोहित शर्मा एकदिवसीय क्रिकेट इतिहासातील सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू ठरला आहे. विराट कोहलीनं एकशे पस्तीस धावा काढत आपलं विक्रमी बावन्नावं शतक पूर्ण केलं. यासोबतच के एल राहुलनं साठ, रोहित शर्मानं सत्तावन्न आणि रवींद्र जडेजानं बत्तीस धावा अशी काढत चांगली कामगिरी केली. सुरुवातीला दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. दक्षिण आफ्रिकेच्या डावाला डळमळीत सुरुवात झाली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेनं अठरा षटकात चार बाद शंभर धावा केल्या होत्या. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन चषक स्पर्धेत त्रिशा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीने महिला दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं. त्यांनी जपानच्या काहो ओसावा आणि माई तनाबे या जोडीचा सतरा एकवीस, एकवीस तेरा, एकवीस पंधरा असा पराभव केला. पुरुष एकेरीत किदांबी श्रीकांत याने अंतिम फेरीतलं आपलं स्थान पक्कं केलं आहे. त्यानं मिथुन मंजुनाथ याला एकवीस पंधरा, एकोणीस एकवीस, एकवीस तेरा असं नमवलं. अंतिम फेरीत त्याची गाठ हाँगकाँगच्या जेसन गुनावान याच्याशी पडणार आहे. पाचव्या खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धेत आज जयपूर इथे महाराष्ट्रातील खेळाडूंनी दमदार कामगिरी करत दोन सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदकाची कमाई केली आहे. पुणे विद्यापीठाच्या सिद्धी शिर्केनं वीस किलोमीटर सायकलिंगमध्ये पासष्ट गुणांची कमाई करत सुवर्ण, तर कोल्हापूर विद्यापीठाच्या योगेश्वरीनं सत्तावीस गुणांची कमाई करत कांस्य पदक पटकावलं आहे. याचबरोबर पुरुषांच्या पाच फेऱ्या इलिट स्पर्धेत मंगेश ताकमागेनं सुवर्ण तर मंथन लाटे यांनी रौप्य पदक पटकावलं आहे. यावेळी पुरुषाच्या वीस किलोमीटर सायकलिंगमध्ये सिद्धेश हा एक गुण फरकानं केरळच्या आदित्यच्या मागे राहिल्यानं त्याला रौप्य पदकावरच समाधान मानावं लागलं. महिलांच्या स्क्रेच प्रकारात अदिती डोंगरे हिने रौप्य तर सायली आरंडे हिने ट्रॅक सायकलिंग दोनशे मीटर स्प्रिंट आणि पाचशे मीटर टाईम ट्रायल प्रकारात दोन कांस्य पदकं जिंकली आहेत.